नमस्कार, मी मुंजेवार सर, संचालक मुंजेवार अकॅडमी. सर्वप्रथम आज आम्ही गौरवाचा कार्यक्रम ठेवला होता विद्यार्थ्यांचा. दहावी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी आमच्या अकॅडमीच्या वतीनं त्यांचं आणि त्यांच्या पालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सांगताना अत्यंत अभिमान वाटत आहे की आमच्या अकॅडमीचा आयान शेख नावाचा विद्यार्थी हा 100पैकी 100 मार्क घेऊन महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आलेला आहे. यानंतर असे भरपूर विद्यार्थी आहेत ज्यांनी 97-98 मार्क्स घेतले. सर्वांची नावं घेणं शक्य नाही. जवळपास 40 विद्यार्थी आमचे 90च्या वर मार्क्स घेतलेले आहेत. 80च्या वर मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जवळपास 60 आहे. आमचे क्लास हे गेले 12 वर्ष झालं या क्षेत्रामध्ये असून अत्यंत उज्ज्वल निकाल आम्ही देत आहोत. आमच्याकडं अत्यंत अद्ययावत सुविधा आहेत. थोडक्यात विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे मार्क्स आम्ही पालकांच्या मोबाईल फोनवरती पाठवतो. त्यासोबतच आमचं स्वतःचं ॲप आहे मोबाईलवरती. त्या ॲपचा वापर करून पालकांना वेगवेगळं त्याचे फीचर्स उपलब्ध करून देतो. त्यांना ते वापरता येतात, जेणेकरून त्यांना विद्यार्थ्यांविषयी माहिती अद्ययावत होत राहील. उदगीरसारख्या ठिकाणी आम्ही गेली 12 वर्ष झालं अत्यंत उज्ज्वल निकाल देत आहोत आणि जास्तीत जास्त पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन आपल्या यशाची इकडं नोंदणी करायला हरकत नाही.
Hello everyone, myself Sheikh Ayan Munaf. I am a student of 10th standard who have just passed from 10th and I have scored about 100% score. By the grace of Allah, I have topped in my school and also my academy. I have studied in Munjewar English coaching classes. I have been grateful to Munjewar sir for helping me to every step of my life. He has been my guiding light. He has also guided me for how to do smallest things in the paper and also the biggest thing that make the largest difference in the marks. I have been always thankful to him, and also because of my parents' support, I have achieved this milestone. And for everyone who are looking forward to score good marks in 10th standard, I would give them a suggestion that Munjewar English coaching classes are one of the best examples of the most precious type of coaching classes in Udgir. So with this, I would complete my words. Thank you.
Myself Chinmay Nagendra Prakash Vishwanathe. I got 99% in my 10th standard. I have got 99%. So this marks credit goes to my all the teachers, Munjewar sir, and all the teachers, staff that are present here. Due to their support and guidance, I got such grateful marks. So I really thankful to all the teachers, father, mother, especially my sister. She has supported me very much. Thank you.
पठाण सायमा साजिद. माझ्या मुलीने भरघोस मार्क्स घेतलेले आहेत. मुंजेवार अकॅडमीमध्ये खूप चांगलं प्रशिक्षण दिल्यामुळे माझ्या मुलीला 93.86 मार्क्स मिळालेले आहेत व उत्कृष्ट दर्जाचं इंग्लिश व मॅथ्समध्ये व सायन्समध्ये चांगले पर्सेंटेज पडलेले आहेत. तरी मुंजेवार सरांचे कर्मचारी किंवा मुंजेवार सरांचे संचालक सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांनी असंच विद्यार्थी घडवावं ही मी प्रार्थना करतो.
ही श्रेया रमेश वाघमारे ही मुंजेवार अकॅडमी यांच्याकडे चांगल्या प्रकारे क्लास केलेली आहे आणि त्यामध्ये मुंजेवार सर यांचे चांगले योगदान आहे. चांगले योगदान आणि चांगले प्रशिक्षण दिल्यामुळे माझी मुलगी 96.20% गुण घेऊन चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झालेली आहे. आणि मुंजेवार सरचे जे सोबतचे सहकारी आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहेत आणि मुंजेवार सरची अकॅडमी सध्याच्याला फेमसमध्ये आहे आणि नावलौकिक करीत आहे. आणि काही मुलांना काही न येत असताना सुद्धा तिथे चांगले प्रशिक्षण दिल्यामुळे चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झालेले आहे. आणि सध्याच्या उदगीरमध्ये मुंजेवारे सरचे यांचं चांगले योगदान दिसते आणि मुलींची संख्या पण टक्केवारीमध्ये जास्त आहे आणि त्यांनी आमच्या मुलीला चांगलं घडविण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आम्ही आम्हा दोघा मुली आणि वडिलातर्फे अभिनंदन.